नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 30 बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, डोंगराच्या तुरुंगातील 101 दिवस हे पुस्तक कोणी लिहिले? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, गोपाळ गणेश आगरकर. गोपाळ गणेश आगरकर यांनी मित्रांनो डोंगराच्या तुरुंगातील 101 दिवस हे पुस्तक लिहिले आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, धोंडो केशव कर्वे यांनी लोकसेवेसाठी कोणत्या संस्थेची स्थापना केली? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, निष्काम कर्ममठ. निष्काम कर्ममठ या संस्थेची स्थापना धोंडो केशव कर्वे यांनी लोकसेवेसाठी केली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आरती प्रभू हे टोपण नाव कोणाचे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, चिंतामण त्र्यंबक खानोलकर असे मित्रांनो आरती प्रभू हे टोपण नाव चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचे आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, धोंडो केशव कर्वे यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळ स्थापन कोणत्या वर्षी केली होती? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 1893. 1893 या वर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळ या संस्थेची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नानासाहेबांनी कोणत्या ठिकाणी स्वतःला पेशवा म्हणून जाहीर केले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, कानपूर. कानपूर या ठिकाणी नानासाहेबांनी स्वतःला पेशवा म्हणून जाहीर केले होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कानपूर उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, संजय यादव. संजय यादव या न्यायाधीशाची कानपूर उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती झाली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, न्यूझीलंड या देशाचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, किवी. किवी हा पक्षी मित्रांनो न्यूझीलंड या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी फकीरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे हे मित्रांनो फकीरा या कादंबरीचे लेखक आहेत. पुढचा प्रश्न आहे, लोकहितवादी या टोपण नावाने कोणाला ओळखले जातात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, गोपाळ हरी देशमुख. गोपाळ हरी देशमुख हे मित्रांनो लोकहितवादी या टोपण नावाने ओळखले जातात. पुढचा प्रश्न आहे, संस्कृता स्त्री पराशक्ती हे बोधवाक्य खालीलपैकी कोणाचे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी. ऑप्शन क्रमांक बी, महिला विद्यापीठ. महिला विद्यापीठ या विद्यापीठाचे संस्कृता स्त्री पराशक्ती हे बोधवाक्य आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा दलितांचा मुक्तिदाता असा गौरव कोणी केला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, सयाजीराव गायकवाड.
सयाजीराव गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा दलितांचा मुक्तिदाता असा गौरव केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, बक्सारची लढाई कोणत्या वर्षी घडून आली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ऑप्शन क्रमांक सी 1764 यावर्षी बक्सारची लढाई झाली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, फनी चक्रीवादळ नाव कोणत्या देशाने दिले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी बांगलादेश. बांगलादेश या देशाने फनी हे चक्रीवादळ नाव दिले आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील भाषिक तत्वावर निर्माण झालेले पहिले राज्य कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश हे राज्य मित्रांनो भाषिक तत्वावर निर्माण होणारे भारतातील पहिले राज्य आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गोलक्रांती ही कोणत्या फळपिकासाठी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए आलू. आलू या उत्पादनासाठी गोलक्रांती असे नाव दिले आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील पहिले इंग्रजी वृत्तपत्र खालीलपैकी कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी the Bengal gazette हे मित्रांनो भारतातील पहिले इंग्रजी वृत्तपत्र आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय सैन्यात भरती होणाऱ्या पहिल्या महिला कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी प्रिया सिंगन. प्रिया सिंगन ह्या मित्रांनो भारतीय सैन्यात भरती होणाऱ्या पहिल्या महिला आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सायमन कमिशन भारतात कोणत्या वर्षी आले होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 1928 यावर्षी सायमन कमिशन भारतात आले होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सोलापूर विद्यापीठाला कोणाचे नाव देण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ऑप्शन क्रमांक ए अहिल्याबाई होळकर असे मित्रांनो सोलापूर विद्यापीठाला नाव देण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोविड-19 यासंबंधी महाकवच ऑपरेशन हे कोणत्या राज्याने सुरू केले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्याने मित्रांनो कोविड-19 यासंबंधी महाकवच ऑपरेशन सुरू केले आहे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक पोलिओ दिवस कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 24 ऑक्टोबर. 24 ऑक्टोबर या दिवशी जागतिक पोलिओ दिवस साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, सिक्कीम या राज्याला कोणत्या देशाची सीमा लागलेली नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ऑप्शन क्रमांक डी बांगलादेश. बांगलादेश या देशाची सीमा सिक्कीम या राज्याला लागलेली नाही. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी सिंधू नदीची उपनदी नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, ऑप्शन क्रमांक बी मानस. मानस ही नदी मित्रांनो सिंधू या नदीची उपनदी नाही. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या नदीला राष्ट्रीय नदी म्हणून घोषित केले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गंगा नदी. गंगा या नदीला भारताची राष्ट्रीय नदी म्हणून घोषित केले आहे. पुढचा प्रश्न आहे, सलाल जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी चिनाब. चिनाब या नदीवर सलाल जलविद्युत प्रकल्प आहे.
पुढचा प्रश्न आहे, कोरबा औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ऑप्शन क्रमांक सी छत्तीसगड. छत्तीसगड या राज्यामध्ये मित्रांनो कोरबा औष्णिक विद्युत केंद्र आहे. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिला जहाज बांधणी कारखाना कोणत्या राज्यामध्ये उभारला होता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्यामध्ये देशातील पहिला जहाज बांधणी कारखाना उभारला होता. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिली रेल्वे गाडी कोणत्या मार्गावर धावली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ऑप्शन क्रमांक ए मुंबई ते ठाणे या मार्गावर भारतातील पहिली रेल्वे गाडी धावली होती. पुढचा प्रश्न आहे, एअर इंडियाची स्थापना कोणत्या वर्षी झाली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ऑप्शन क्रमांक सी 1953 या वर्षी एअर इंडियाची स्थापना झाली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, चेरियार ही आदिवासी जमात कोणत्या ठिकाणी आढळून येते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अंदमान निकोबार. अंदमान निकोबार या बेटावर चेरियार ही आदिवासी जमात आढळून येते. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण 5500 प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक 30 बघितलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.